माननीय जरांगे पाटील साहेबांनी जो निर्णय घेतील तो निर्णय आमच्या समाजासाठी बांधील राहणार आहे. कुठलाही राजकीय पक्ष कोण काय करतंय काय करतंय ह्यासाठी आमच्या नजरेतनं झिरो किंमत आहे. जे निर्णय त्यांनी की आम्हाला शब्द दिला होता तो काय त्यांनी पाळलेला नाही.
कोण उभं राहील ते लि राम लिंब निंबाळकर कोण आहे ते? त्याच्याबदली माझं दुमत नाही. त्यांनी गावात आज आज मी तिला विचारा, ते तुंगतला पाय लावलाय का? तुम्हाला कुठल्या काय गोष्टीची इकी होत नसली तर तुम्ही बाजूला व्हा ना. तुम्हाला बा बारीक पक्ष लय येतं, तुम्हाला फडणवीस पाहिजे, अजित पवार पाहिजे, शरद पवार पाहिजे. तुमच्या गा तुमच्या तुमच्या परपंचासाठी गावातल्या सामान्य माणसाच्या किरकोळ खाली तुम्ही गळा दाबता का? खासदार आपण पाच वर्षे काढला, त्या खासदारपासून तुंगत गावात एक पाऊल टाकलाय का त्या खासदारानं? सामान्य माणसानं खाली काय नरड दाबून खाली बसाव का खाली? तुम्ही सामान्य माणसाला कार्यकर्त्याला कामच करू देत नसला तर तुम्ही राजकारण बंद करावं.
madha loksabha मतदारसंघात माढा विधानसभा मतदारसंघ देखील देखील येतो आणि याच विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील काही गावे आहेत. नेहमीच चर्चेत असणारं गाव म्हणजे तुंगत हे गाव. या गावातील नागरिकाकडून, ग्रामस्थाकडून, मतदाराकडून आपण या लोकसभेच्या संदर्भाने जाणून घेणार आहोत. या madha loksabha मतदारसंघात सध्या वेगाने घडामोडी सुरू आहेत. विजयसिंह दादा मोहिते पाटील हे नाराज असल्याचं सांगण्यात येते. त्याचबरोबर girish mahajan यांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. कालच ramraje nimbalkar आणि शेकापचे jayant patil यांनी देखील भेट घेतलेली आहे. मतदारांना नेमकं काय वाटतंय आणि भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, मतदारांचं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल कालच्या घडामोडीबद्दल? विजयदादांना उमेदवारी द्यावी असं वाटतं का धैर्यशील मोहिते पाटलांना?
आता याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन मुद्दे येतात की उमेदवार कोण असावा याच्यापेक्षा पहिल्या असणाऱ्या जे खासदार असतील, आमदार असतील यांनी जे मराठा आरक्षणाचा सध्या ज्वलंत प्रश्न आहे या संदर्भात त्यांनी घेतलेली भूमिका ही कितपत समाजाला पटणार आहे हेच महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्या राजकीय घडामोडी ह्या काय घडतच राहणार आहेत. एखाद्याला तिकीट दिलं, एखाद्याला दिलं नाही, एखादा राजकीय पक्ष त्यांना उचल, ह्याला उचल, ह्या गोष्टी जे करतात याच्यापेक्षा सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब कुटुंबातील जी मुलं आहेत की ज्यांना सध्या शिक्षणाची, आरोग्याची ह्या ज्या गोष्टी आहेत, एखादा आता धरून चला की एक गरीब कुटुंब आहे आणि त्या गरीब कुटुंबाला आता सध्याची जाहिरात चालते टी व्हीवरती आयुष्यमान भारत कार्डाची. त्या आयुष्यमान भारत कार्डामध्ये महात्मा फुले आणि आयुष्यमान असं पाच लाख रुपयांचा मोफत उपचार दिला जातो अशी जाहिरात केली जाते. त्याच्यामध्ये दीड लाख रुपयाचा जो उपचार आहे तो शंभर टक्के सर्वसामान्य नागरिकाला मिळतो आहे. परंतु तो दीड लाख रुपयाचा निधी संपल्यानंतर जर वरचा एक्स्ट्रा खर्च येत असेल पेशंटला तर त्यासाठी आयुष्यमान कार्ड काढले जाते. आणि या आयुष्यमान कार्ड भारत जे काढलेलं आहे त्याच्यामध्ये जे वरचा निधी आहे साधारण माझ्या माहितीने साडेतीन लाख रुपये, हा निधी त्या माणसाला रेशनचं साहित्य किंवा म मटेरियल मिळत माल मिळत असेल तरच तो लाभ त्या शेतकऱ्याला घेता येतो आहे. याच्यामध्ये शासनाने पन्नास टक्के रेशन अगोदरच बंद केलेलं आहे गावातील बऱ्यापैकी कुटुंबात, सगळ्याच सगळ्याच गावातील. तर पन्नास टक्के कुटुंब कार्ड मिळूनसुद्धा त्या लाभापासून वंचित आहेत. मग सर्वसामान्य लोकांना, गोरगरीब कुटुंबांना ही फसवीच जाहिरात झाली त्यांची की याच्यामध्ये रेशन एकतर तुम्ही पन्नास टक्के लोकांनाच देताय, तेही मोफत दिलं म्हणून सांगताय, आणि पन्नास टक्के लोकांना जो बेनिफिट मिळणार आहे तो पन्नास टक्के लोकांना मिळतो आहे, ते पण त्यांना रेशन मिळत असेल तरच. ज्या लोकांना रेशन मिळत नाही त्या लोकांना त्या योजनेचा कोणताही फायदा नाही. आणि याच्यानंतर जो मुद्दा येतो तुमच्या उमेदवारीचा, या उमेदवारीमध्ये जे काय तुमचे ई डी झाले असतील किंवा कुठल्या कारवाई झाली असतील, जे नेते मंडळी जे इकडे इकडे पळापळी करतात, याच्यापेक्षा आमच्या सर्वसामान्य लोकांना मुलांचं शिक्षण आणि आरक्षण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आमच्यासाठी. की त्याच्यामध्ये जो आता सध्या आरक्षणाचा विषय चालू आहे, या आरक्षणामध्ये दहा टक्के दिलं, हे दिलं, मग माननीय जरांगे पाटील साहेबांनी जो निर्णय घेतील तो निर्णय आमच्या समाजासाठी बांधील राहणार आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष कोण काय करतं आहे काय करतं आहे ह्यासाठी आमच्या नजरेतनं झिरो किंमत आहे. जो काय जरांगे पाटील म्हणतात गेली सहा सात महिने झाला आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून बऱ्यापैकी त्यांनी जनजागृती केलेली आहे. सर्व लोकांना ज्या काही अडचणी आहेत त्या या अडचणी निश्चित ह्या आरक्षणामुळं बऱ्यापैकी संपणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये शैक्षणिक खर्च असेल विद्यार्थ्यांचा, ह्या शैक्षणिक आता एखाद्या विद्यार्थ्याला जर एम बी बी एस ॲडमिशन घ्यायचं म्हटलं सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना ते शक्य आहे का? कारण त्यांचं उत्पन्न किती आहे. त्यामुळं आम्हाला जे काय जरांगे पाटील निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं एक काम काय सांगाल, या गावात आले होते का?
आत्तापर्यंत तर ते ह्या गावात काय आले नाहीत, परंतु आमच्यात राष्ट्रीय आपला हायवे नऊशे पासष्ट जो गेला आहे याच्या संदर्भात आम्ही दोन तीन वेळा त्यांची भेट घेतली होती. दोन तीन वेळा भेट घेऊन आम्ही आमच्या ब्रिजच्या संदर्भात काय झालं, आमचं गाव दोन विभागात विभागलं गेलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही ब्रिजची मागणी केली होती की बाबा तो ब्रिज जो आहे तो गावाच्या सेंटरला मधोमध घ्यावा, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये फक्त पत्रव्यवहार केला, करूया अशा गोष्टीची त्यांनी उत्तर दिली. परंतु त्यांनी जे काय आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो होतो की आमच्या गावची अडचण आणि तेवढी तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल काय त्यांनी, पण त्यांनी तो काय निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं आमच्या गावाचं शाळा आउटसाईडला झाली, विद्यार्थ्यांना जा साधारण माझ्या माहितीनं अर्धा पाऊण किलोमीटर एक्स्ट्रा चालून राऊंड मारून जावं लागतं. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता अशी जे निर्णय त्यांनी की आम्हाला शब्द दिला होता तो काय त्यांनी पाळलेला नाही.
आपल्यासोबत आणखीन काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल भाजप सरकारच्या कामगिरीबद्दल?
भाजप सरकारच्या कामगिरीबद्दल त्याच्यामधनं आता ती कोण उभं राहील ते लि राम लिंब निंबाळकर कोण आहे ते, त्याच्याबदली माझं दुमत नाही. त्यांनी गावात आज आज मी तिला विचारा, ते तुंगतला पाय लावलाय का?
तसं बबनदादाची त्यांचा मुलगा असेल कोण असेल ती आज तुंगतमध्ये येऊन गेले. औदुंबर गायकवाड आणि त्यांना आज गावात उभा होऊ दिलं नाही. आज ही जनतेचं प्रेम आहे त्यांच्यावर. मग असं असून देखील ते गावात त्यांचं कोण आलं नाही. मग विजयदादाच्या घरातल्या त्यांनी काय एक हॉलीबॉल आम्हाला इथं दिला, एक मोठा गावात उजीड दिला त्या टायमाला. माझी प्रकाश पाटील त्या टायमाला त्यांची त्यांची इकी होती, आज बी तरी इकी असेल नसेल ती मला त्याच्याबद्दल दुमत म्हणायचं नाही, पण त्या टायमाला उजीड झाला ते प्रसंग झाला काय गोष्टीचं. मग आज मी त्याला मोहिते पाटलाचं घरानं का मागं राहायला लागले, का मोहरही नाही? मग आज सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असा मोहरं येत असेल तर त्याच्याबदली गावाला सहकार्य कुठल्या भूमिकेतलं नाही. आज दिलंय का त्यांनी गावाला असं करावं द्या तसं करू द्या, कुठल्या भूमिकेतनं दिलंय का काय? मग आज सामान्य माणूस मोहरं न्यायचा म्हणलं तर कशातनं न्यायचा आम्ही? आज इथं आज मला काय म्हणायचं आहे, मी कमीत कमी या मोहिते पाटलाच्या घराण्यात एक शंभर ते सव्वाशे मतं टाकू शकतो, गाव पातळीचा कार्यकर्ता सामान्य. मग ह्यात त्यांना कसं काय ध्यानात येत नसेल?
मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी असं वाटतंय.
मला वाटतं मोहिते पाटलाच्या घराण्यात उमेदवारी देत अस दिली वरच्या त्यांची वरची लेवल आहे, आम्ही त्याबदली बोलत नाही. हे का ताकद दाखवत नसेल वर, ही माझं वैयक्तिक मत आहे. भले मोठं काय असं हे झालं ते नाही. मग बबनदादाच्या गा हेकल्या खोपातनं टोळ्या येते, त्या गाव पातळीचा ऊस नेते, तर सामान्याच्या किरकोळ माणसातनं ऊस नेते, तर त्यांचं कार्यकर्ते येतात, त्यांचं पुढे येतात. गाव पातळीची आम्ही ती कुठली उद्घाटन असलं ती आडवा
बबनदादा पण आता भाजपबरोबर युती झाली, मग आत हां आज
बबनदादाजी बरोबर आहे तुमचं ही मत आहे. मग त्यांना मग बबनदादाला मागं सरा, कोणाला ह्यांना मागं सरा, कोणी तर त्यांचं का वरचं मीटर गाव पातळीला का घोळ घालतात खाली, कशा पायी घोळ घालतात खाली?
मतदार म्हणून आपली काय भूमिका असेल?
मतदार म्हणून भूमिका काय आहे? आम्हाला नव्याण्णव टक्के तुम्ही कसं मत व ओळखता पत्रकार, मत ओळखून तत का तुमचा स्वाभिमान गाजता, मग ह्याच्यामधली मला दुमत नाही. तुम्हाला कुठल्या काय गोष्टीची इकी होत नसली तर तुम्ही बाजूला व्हा ना. तुम्हाला बा बारीक पक्ष लय येतं, बारीक म्हणण्या म्हणजे म्हणजे ते पक्ष मोठं जायचं, तुम्ही ह्या गोष्टीत का जात नाही? मग तुम्हाला तुमचा स्वार्थ पाहिजे, त्यांना वरचा स्वार्थ पाहिजे, तुम्हाला फडणवीस पाहिजे, अजित पवार पाहिजे, शरद पवार पाहिजे. तुमच्या गा तुमच्या तुमच्या परपंचासाठी गावातल्या सामान्य माणसाच्या किरकोळ खाली तुम्ही गळा दाबता का?
या madha loksabha मतदारसंघात शरद पवारांनी सुद्धा नेतृत्व केलं, त्यांच्या कार्यकाळात काय काम?
केलं ना. मग शरद पवाराचं आज नेतृत्व कुठं खराब आहे? मग का कळत नाही vijaysinh mohite पाटलाला शरद पवारापाशी असा आपण काय ते आज का काय गाजवला त्यांनी?
हं, पक्ष सोडला पण आता विजय विजयदादा
मग तथं बी थांबू द्या ना, थांबू द्या ना. जरी पटलं नसेल काय वरच्या एवढ्या गोष्टी मी बोलू शकत नाही, तुम्हाला बोलू शकत नाही, म्हणजे कारण ते माझ्यापेक्षा थोर आहेत, मोठे आहेत ती, मी एवढ्या खालच्या लायकीचा एवढा बोलू शकत नाही. त्यांना ज जसं कुठं गा विकास होत नसला आपल्या ह्या इकोबात तर ती मोहिते पाटील घेणारच निर्णय, मी त्यांच्या विरोधाला जाणार नाही. पण मला काय म्हणायचं आहे, त्यातनं एक खासदार आपण पाच वर्षे काढला, त्या खासदारपासून तुंगत गावात एक पाऊल टाकलाय का त्या खासदारानं?
त्याने म्हणावं. मग तुम्ही काय करताय? वरच्या दिग्गजानं काय करताय? सामान्य माणसानं खाली काय नरडं दाबून खाली बसाव का खाली? तुम्ही उद्या काय सांगणार आहे? मला तर एक आव्हान आहे रणजितसिंह मोहिते पाटलाला, तुम्ही गाव पातळीला काय काम करता? तुम्ही का सामान्य माणसावर हे रणजितसिंह मोहिते पाटील म्हणलो मी, तुम्ही रणजितसिंह लाय निंबाळकर म्हणलो नाही मी.
रणजित सिंह नाईक निंबाळकर खासदार
तुम्ही खाली काय काम करताय? तुम्ही सामान्य माणसाला कार्यकर्त्याला कामच करू देत नसला तर तुम्ही राजकारण बंद करा हो. मी ह्या तत्वाचा माणूस आहे. कशा बाय असं करता? मग हे खाली या, हे गाव पातळीला बघा, तुम्ही भेटी द्या. तुम्ही काय करता? वर दिल्ली, मुंबई आणि तत घरगुती झालं ना, खाली येता का तुम्ही? आला का? एक दिवशी मोहिते पाटील आले औदुंबरच्या बंगल्यावर, ततच भेटले, ततच गेले, ततनच गेले. तुम्ही सामान्य कार्यकर्त्याला कोणाला तर भेटू दिले का? कुणाच्या काय मर्जी आहे त्या, कशा काय मर्जी आहे त्या, काय भेटू दिले का तुम्ही? मग ह्या बदलीत तुम्ही काय मोहर येताय का नाही कुठं मैदानात? मग घ्यायचे असली तर उमेदवार घ्या ना, तुम्ही भेता कशाला? पडल नाही तर येईल,
पक्षानं दिलीच नाही.
दिलीच नाही. पक्ष लढवा ना तुम्ही, ह्याच्यात उभा राहा ना. मग तुम्हाला तुम्हाला खाली क तुम्हाला वाटत असलं कार्यकर्ता खालची कमजोर आहे ती, तर उभं राहू नका. खाली मजबूत कार्यकर्ते आहेत तर तुम्ही भेता कशाला? माझा हेच सवाल आहे पहिल्यांदा.
नाही मग विजयदादांनी किंवा धैर्यशील मोहिते पाटलांनी निवडणूक लढवावी असं वाटतंय?
शंभर टक्के लय म्हणजे मला ती म्हणायचं नाही, जरी बबनदादाचं कार्य हेतवपत्र तुंगत पतोर एक तर ऊस न्यायचं देण्या, ऊसाचं जाळून ऊस नेले त्याने, कशाबद्दल प्रेम दाखवा त्याला? नेऊ द्या, पण त्याचं प्रेम आहे जनतेवर, त्यानं जाळून नेलं. तुम्ही काय केलं? तुम्ही नेलं का असं ऊस? तुम्ही असं काय केलं का हे कले बघात? तुम्ही नदीपासून वर बघता, ततनं नेता, तकडं बघता, हे तर वाऱ्यावर सोडता का लोक खाली? मग एक नेता कुठं तर नेमवा ना तुम्ही. मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आज एवढं नाही नाही तो असं चुकमच करू नको, नाही नाही बोलू दे मला, खरंच तुम्ही असं चुकमक करू नका. तुम्ही लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू लाईव्ह चालू असं तर गावचा घोटाळा तुम्ही पहिल्यांदा करू नका. बोलणाऱ्याला बोल द्या ना, तुम्ही सामान्य माणसाला जर बोलू देत नसला तर तुमच्यासारखे पुढारी गावात पुरायचं आहेत का?
बोला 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 बोला.
मी ह्या मताचा माणूस आहे. मला काय म्हणायचं आहे, बबनदादाच्या कारखान्याला तुंगत तुंगत गावातनं किती टक्के ऊस गेला? तुम्ही काय सोय केली त्याची? केली का सोय? मग भलं मोठं कुठल्याही पार्टीचं असू द्या, भाजपचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, शिवसेनेचा असू द्या, कुणाचं का असताना त्याला कोणाच्या पाया पडायला जावं लागतं? बबनदादाच्या. तुम्ही काय करताय मग तथं? तुम्हाला नेतृत्व मान असलं तर करा, नसल तर मोर्चाला सांगा ना, मोहर परकीय मोहर सामान्य माणसाला जे त्याला जनतेला ते त्याचा विषय आहे त्याचा. मला रणजितसिंह मोहिते पाटलाला मला बोलायचं, मी स्पष्ट भाषेत सांगतो. आणि त्यांनी मला एक दिवशी, मी लाईव्ह बोलतोय आता, मी खोटं बोलत नाही, मला वैयक्तिक त्यांनी का नाही मा हे तर त्यांचा एक खमक्या कार्यकर्ता आहे, जवळच आहे औदुंबर गायकवाड, मी खोटं बोलत नाही. त्यांनी मला वैयक्तिक न्यावं, त्याने त्यांच्यासंग भेटायला हवं, मला भेट द्यावा, लाईव्ह सांगतोय त्यांना. मला काय एका एका गावाची परिस्थिती असती, मी समोर औदुंबर गायकवाडाच्या समोर आम्ही दोघाला ह्यांनी एक टायमिंग द्यावं, त्या टायमिंगमध्ये बोलू शकतो. तुम्हाला राजकारण करायचं असलं तर त्या पद्धतीने करा, नसलं राजकारण करायचं तर तुमच्या तुमच्या पद्धतीने. मी काय म्हणणार, मी सामान्य कार्यकर्ता असं नाही बोललं पाहिजे. मी काय म्हणू का शकतो तुम्ही घरी बसा असं नाही म्हणणार मी.
आपल्यासोबत आणखीन काही ग्रामस्थ आहेत. अं, काय सांगाल जे बदलत्या घडामोडीबद्दल
आणि मला मला बोला येत नाही.
काय सांगाल?
मी किसन पवार, ग्रामस्थ तुंगत. भाजप सरकार हा शेतकऱ्याच्या विरोधात आहे. शेतकरी मरागला इथं कोणीही विचार शेतकऱ्याचा करत नाही. काय करायचं पुढे आम्हाला देणं घेणं, आमच्या चुलीत पाणी ओतले तर काय शेतकऱ्यांना आम्हाला पुढे करायचं आहे? हा,
मोदी तर म्हणतात मोदी हे तो गॅरंटी आहे.
काय मोदी मध्ये दोन हजार देतून काय देतून काय करतो तू? कशा तंबाखू पुढे गेले तर तंबाखू पुढे दहा रुपयाची घेतले तर चार रुपये टॅक्स आमच्याकडून ही जातो आहे जी एस टी. हो, कुठल्या ह्याच्यावर बिगरच्या जी एस टी राखला त्याचा. आमची तरुण तरुण पोरं आहे ती आता सब तीस तीस वय झाले, माझ्या मुलाचं लग्न होऊ नाही ती. हा, काय तुम्ही नोकरी दिल्या? काय त्यांना तुम्ही कर्ज कुठलं दिलं? कुठली बँक उभा राहू देत नाही. कुठली कर्ज माफ केली शेतकऱ्याची? हो, शेतकऱ्याचं काय बघायला पाहिजे नाहीत. हां, आता सध्याच परिस्थिती आहे, ऊस कमी असताना ऊस जाळून लोकांनी घ्यायला लागली. एकरी पाच हजार रुपये खर्च आहे ऊसाला, तोडायला चार हजार रुपये, वाहतुकीला ड्रायव्हरला दोन दोनशे रुपये, आणि तसं कारखाना दोनशे रुपये कमी देतो आहे. ह्याचा विचार कोणी केला पुढऱ्यांनी? हां, त्यांच्या खुर्चीत काय बी करते ती. शेतकरी विचार करावा लागले गडे.
आपण आणखीन आपल्यासोबत जे मोहिते पाटलांचे कट्टर समर्थक समजले जातात ते अवधूत गायकवाड आहेत. काय सांगाल, मोठे घडामोड सु- सुरू आहे आणि मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी असं वाटतंय का?
प्रामुख्यानं बोलायचं झालं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वातावरण मराठा आरक्षणामुळे बिघडलेलं आहे आणि त्यातल्या त्यात दहा वर्ष झालं भाजप सत्तेवर आहे, तरी शेतकऱ्यांच्या हिताचा असेल, विद्यार्थ्यांच्या हिताचा असेल, व्यापाऱ्यांच्या हिताचा असेल, असा कुठलाही ठोस निर्णय आहे निर्णय घेतलेला नाही. आत्तापर्यंत निर्णय घेतले ते ब बरेचसे मोठे व्यवसाय हे गुजरातला नेले मोदी साहेबांनी. त्यामुळं हि इथं आता ग्रा ग्रामीणला ग्राउंडला जी आरक्षणासाठी एवढा मोठा लढा लढते जरांगे पाटील साहेब, त्यांच्या सखे सोयऱ्या ह्या मागणीला त्यांनी तात्काळ मंजुरी द्यायला पाहिजे होती, ती त्यांनी दिलेली नाही. मुळात मी मोहिते पाटलाचा जरी कार्यकर्ता असलो तर मी कट्टर मराठा, आधी जातीसाठी नंतर नेत्यासाठी. प्रामुख्यानं मोहिते पाटलासारखी माणसं भाजपमध्ये त्यांना तिकीट दिलं जात नाही, ह्यांना चांगली माणसं भाजपला चालत नाहीत, परखड मतवादी काम करणारी माणसं चालत नाहीत, ह्यांना माणसं लागतात चोरटी.
फ्रॉड करणारी असली माणसं मोदी सरकारला लागतात. तर माझं प्रामुख्यानं मोहिते पाटलाचा कट्टर कार्यकर्ता म्हणून मोहिते पाटलांना विनंती आहे माझी की आपण पवार साहेबाई तुतारी हातात घेऊन ह्या माढा मत मतदारसंघाचं नंदनवन करावं आणि ते तुमच्याकडं होईल ही अपेक्षा मी ठेवतोय त्यांच्याकडं. पण कमळ या चिन्हावर निवडणूक लढल्यास आम्ही मतदान करणार नाही. कोण कोण का खासदार असेल आम्ही मतदान करू शकत नाही. मोहिते पाटलांना त्यांनी तिकीट दा डावललंय, आमचा तीव्र स संताप आहे आम्हाला. गेल्या पाच वर्षात आम्ही एक लाखाचं मत लीड माळशिरसमधनं देतो म्हणालो. आम्ही कार कार्यकर्त्यांनी हाडाची काढं करून मतदारसंघ पिंजून काढून आम्ही एक लाखाचं लीड दिलं आणि आज आमच्या नेत्याला डावललंय, ही नामुष्की आहे. दहा वर्ष झालं आम्ही सत्तेत नाही. आम्ही प <clears throat> Rashtrawadi सोडली ती ह्या असल्या दुय्यम दर्जाच्या वागणुकीमुळे सोडली होती. पण आता राष्ट्रवादीत कुठलाही काटा राहिला नाही. ज्यांना दुखणं होतं, ज्यांचं दुखणं होतं राष्ट्रवादीत, ती राष्ट्रवादी सोडून गेली. ती आम्ही पवारसाहेबाच्या मागं भक्कम उभं राहणार आहे, भक्कम उभं राहणार. मोहिते पाटलांनी तुतारी या चिन्हावर लढायचं लढावं अशी कार्यकर्त्यांच्या वतीनं सगळ्यांच्या आम्ही निवेदन पण देणार आहे, त्यांना दादांना भेटून सांगणार पण आहे.
सध्या या माढा मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि मोहित जे काय स्थानिक या माढा मतदारसंघात जवळपास सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ येतात आणि सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे हे जे का कार्यकर्ते आहेत ते अतिशय उद्विग्न झालेले आहेत. मोहिते पाटलांनाच उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी आहे, परंतु वरिष्ठ लेवलने जो राजकीय निर्णय काय घेतील याकडे या जिल्ह्याचं देखील लक्ष लागून लागलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.